नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री दुसऱ्यांदा प्रेग्नेंट असून ती लवकरच चाहत्यांसोबत गोड बातमी शेअर करणार आहे. आता ही अभिनेत्री कोण आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ही अभिनेत्री म्हणजेच सारं काही तिच्याचसाठी या मालिकेतील उमाई म्हणजेच अभिनेत्री खुशबू तावडे आहे. अभिनेत्री खुशबू तावडे ही दुसऱ्यांदा आई होणार असून ती दुसऱ्या बाळाचं स्वागत करणार आहे. अभिनेत्री खुशबू तावडे आणि अभिनेता संग्राम साळवी हे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडपं आहे. त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. त्या दोघांनी 2018 साली लग्न केलं. तसेच या जोडीला 3 वर्षाचा एक मुलगा आहे ज्याचं नाव राघव असं आहे. त्याचा जन्म 2 नोव्हेंबर 2021 मध्ये झाला. त्यानंतर आता संग्राम आणि खुशबू हे दुसऱ्यांदा पालक होणार आहेत. त्यामुळे सध्या या जोडीवर चाहते तसेच कलाकार मंडळी अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तसेच अभिनेत्री खुशबू तावडेने आता सारं काही तिच्याचसाठी या मालिकेतून एक्झिट घेतली आहे.